Audio Jungle.
स्वराज्य ग्रुपतर्फे तोडकर मळा मिरज येथे आकर्षक सजीव देखावा. मिरज शहरातील तोडकर मळा येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वराज्य ग्रुपतर्फे आकर्षक सजीव देखावा सादर करण्यात आलेला आहे. या देखाव्याला परिसरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून धार्मिक व सांस्कृतिक जाणीवा जागवण्याचे कार्य या माध्यमातून केले जात आहे. देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन स्वराज्य ग्रुपचे कार्यकर्ते अतुल तोडकर, दीपक तोडकर, गणेश तोडकर, रोहित खांडेकर, विन विनायक हुलवान, रोहित तोडकर, जावेद जमादार व विशाल कांबळे यांनी केले आहे. हा देखावा सामाजिक ऐक्य, इतिहास आणि परंपरेचं दर्शन घडवणारा असून सर्वांसाठी खुला आहे. नागरिकांनी कुटुंबासह उपस्थित राहून या उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
मिरजेत प्रथमच नवरात्र उत्सव निमित्त भूताचा सजीव देखावा आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी याचा आनंद घ्यायचा आहे. आपला पत्ता आहे जुना हरिपूर रोड, तोडकरमळा, मिरज. दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस ते एक दहा दोन हजार पंचवीस, ठीक संध्याकाळी सात ते दहा वाजेपर्यंत स्वराज्य ग्रुपतर्फे आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी याचा आनंद घ्यायचा आहे..